चातुर्मास काळातील अनेक अर्थाने महत्त्वाचा मानला गेलेला सण उत्सव म्हणजे दिवाळी. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये दिवाळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण देशात दिवाळी अत्यंत उत्साहात साजरी केली जाते. अश्विन वद्य त्रयोदशीपासून ते कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंतचा प्रत्येक तिथी काही ना काही महत्त्व असून या पाचही तिथी दीपमाला लावून हा उत्सव साजरा करतात. म्हणूनच दीपावली किंवा दिवाळी या नावाने हा सण ओळखला जातो. पावसाळा संपून शरद ऋतू सुरू होत असल्यामुळे या उत्सवाला धार्मिक व सामाजिक महत्त्व आले आहे. दिवाळी दीपोत्सव कधीपासून सुरू होणार आहे, चला तर जाणून घेऊया. शुक्रवारी सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते गुरुवार तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत दिवाळी आहे. यंदा दिवाळीला विविध योग जुळून येत आहेत. धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी अश्विन वद्य द्वादशी तिथीला गोवत्स द्वादशी असते. यास वसुबारस असेही म्हणतात. या दिवशी सुवासिनी गाय वासराची पूजा करतात. शनिवार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी आहे. या दिवशी शनी प्रदोष असून यमदीपदान केले जाणार आहे. याच दिवशी गुरुद्वादशी आहे. अश्विन वद्य त्रयोदशीला धनत्रयोदशी या नावाने ओळखली जाते. यमराजाने आपल्या दूतांना या दिवशी जो दीपदान करील त्याला अपमृत्यू येणार नाही असे सांगितल्याची कथा आहे. म्हणून या दिवशी मंगल स्नान करून दीप लावतात. यमदेवासाठी दक्षिणेकडे तोंड करून याच दिवशी दिवा लावायचा असतो. यानंतर सोमवार वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नरक चतुर्दशी आहे. याच दिवशी अभ्यंग स्नान असणार आहे. तसेच सोमवती अमावस्या योगही जुळून येत आहे. या दिवशी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होणार आहे. अश्विन वद्य चतुर्दशीच नरक चतुर्दशी या नावाने ओळखली जाते. या दिवशी कृष्णाने नरकासुराचा वध केला व त्याच्या बंदिवासात असलेल्या सोळा हजार स्त्रियांना बंधमुक्त केले. सत्यभामेने श्रीकृष्णाच्या साहाय्याने नरकासुराला मारले अशी ही एक कथा प्रचलित आहे. त्यानंतर मंगळवार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन आहे. सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी अमावस्या समाप्त होत आहे. लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटे ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या निमित्ताने अष्टदल कमळावर लक्ष्मीची स्थापना करून तिची पूजा करावी. लक्ष्मी हे सौंदर्याचे, प्रेमाचे, वैभवाचे प्रतीक आहे. संयमपूर्वक धन संपादन केले तर मनुष्याचे कल्याण होते. यासाठी धनलक्ष्मीची या दिवशी पूजा करायची असते. अश्विन अमावस्येला लक्ष्मी या दिवशी सर्वत्र संचार करीत असते. जेथे स्वच्छता, मांगल्य, प्रकाश आढळेल तेथे लक्ष्मी निवास करते अशी समजूत असल्यामुळे या रात्री दिव्यांची रोषणाई करतात. घरातील कचरा, घाण म्हणजे अलक्ष्मी दूर करणारी केरसुनी हिला लक्ष्मी मानून तिची पूजा करायची काही ठिकाणी पद्धत आहे. त्यानंतर बुधवार बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दीपावली पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा आहे. या दिवशी कार्तिक मासारंभ होणार असून गोवर्धन पूजन केले जाणार आहे. कार्तिक शुद्ध प्रतिपदेस या दिवशी विष्णूने वामन अवतार घेऊन बळीराजाला पाताळात लोटले. या दिवशी दीपदान करील त्याला यमयातना भोगाव्या लागणार नाहीत असा वामनाने बळीला वर दिला. या दिवशी बलिपूजा करण्याची पद्धत आहे. कार्तिक शुद्ध प्रतिपदा या दिवसापासून विक्रम संवत सुरू होते, म्हणून याला दिवाळी पाडवा म्हणतात. हिंदूंच्या साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी हा अर्धा मुहूर्त आहे. या दिवशी पत्नीने पतीला ओवाळण्याची पद्धत आहे. गोवर्धन पूजा करण्याचीही प्रथा काही ठिकाणी आढळते. या दिवसालाही दिवाळीचा मुख्य दिवस मानतात. त्यानंतर गुरुवार तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भाऊबीज आहे. हा दिवस यमद्वितीय म्हणूनही साजरा केला जातो. कार्तिक शुद्ध द्वितीयेला भाऊबीज या दिवशी यम आपल्या बहिणीकडे गेला तेव्हा तिने त्याला ओवाळले आणि आनंद व्यक्त केला. तेव्हापासून बहिणीने भावाला ओवाळण्याची चाल रूढ झाली आहे असे मानले जाते. भारतात निरनिराळ्या भागात दिवाळी संबंधी अनेक भिन्न भिन्न लोकाचार दिसून येतात. दिवाळीचा सण विशेष महत्त्वाचा असल्यामुळे तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आकाश दिवे लावले जातात. निरनिराळी मिष्टान्ने व फराळाचे पदार्थ करून त्यांचा नैवेद्य दाखविला जातो व आप्तजन आणि इष्टमित्र यांना फराळासाठी बोलविले जाते. फटाके उडवून सर्वजण या उत्सवाचा आनंद लुटतात. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण म्हणून मुले मातीचे किल्ले बनवतात. काही ठिकाणी अशी श्रद्धा आहे की चौदा वर्षाचा वनवास संपून भगवान रामचंद्र माता सीतेसह अयोध्येला परत आले ते याच दिवसात. त्यावेळी अयोध्येतल्या प्रजेने दीपोत्सव केला आणि तेव्हापासून हा उत्सव दरवर्षी सुरू झाला. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.